सर्वांना नमस्कार. ओळखले का मला? मी भारतीय पहिली महिला IPS अधिकारी किरण बेदी. सर्वात पहिल्यांदा मला तिहार जेलची मोठी जबाबदारी देण्यात आली. तिहार जेलमधील कैद्याच्या पूर्ण सेवेत कार्याबद्दल माझी जगभरात वाहवा झाली. याच कार्याबद्दल मला 1974 मध्ये रमन मॅगसेसे नावाचा पुरस्कार मिळाला. मी भारतीय पोलीस सेवेत तब्बल 35 वर्ष सेवा केली. महिलांवर होणाऱ्या अत्याचार, ॲसिड हल्ले, हुंडाबळी, घरगुती हिंसा या समस्यांना आळा देण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. महिलांच्या समान हक्कासाठी मी कायम झुंज चालू ठेवली, कारण एक महिला आपल्या कामगिरीतून देशाचे नाव जगभरात पोहोचवू शकते हे मला दाखवून द्यायचे होते. The woman is power of India. मी माझ्या संपूर्ण कार्यकाळ प्रामाणिकपणे पूर्ण केला आहे. Honesty is the best policy, कारण प्रामाणिकपणा हा एक चांगला गुण आहे. तुम्हीही याचे पालन करा. मी माझे संपूर्ण आयुष्य देशाच्या सेवेसाठी व्यतीत केले आहे. आता देशातील तरुणांनी पुढे येऊन माझी जबाबदारी घ्यावी अशी माझी इच्छा आहे. तुम्हीही खूप अभ्यास करा आणि मोठे अधिकारी व्हा आणि देशाची सेवा करा. जय हिंद.